नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, मी आता नाणार इंगळवाडीत दिलेलो आहे. प्रसाद रामदास घाडी वरचीवाडी याचा लग्न सोहळा 2 दिवसापूर्वी झालेला आणि आज पूजा सत्यनारायणाची महापूजा. आता मी तुमका थोड्याच वेळात दाखवणार आहे. त्यांच्या घरी आता चाललं इकडे. हे बघा, त्यांचा इकडे घर आहे बघा. असं लग्नाचं मंडप केलेलं होता आणि आता पूजा सुरुवात होणार. भटजी काका इलेले तर हे गावची माणसं इकडे बसलेली आहेत, आता पूजेसाठी इलेली आहेत इकडे. आता मी तुमका थोड्याच वेळात इकडे. हे बघा, आता पूजेसाठी इकडे प्रसाद आणि त्याची बायको आता बसलेली आहे इकडे पूजेसाठी. आता सुरुवात होता इकडे पूजे का.
आता मी जाते घरी, आंघोळ करून येते आता मी.
मी घेणार आधी, तू घे.
पाणी किती गोळा विराचम्य. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीधराय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकराय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, रुद्राय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्रंदाय यां प्राणायामे विनियोगः. ओम भूः ओम भुवा ओम स्वा ओम महां जनान्तमं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रजापो ज्योतिरमृतं ब्रह्म वरोत्रोम. त्या विड्यावर तांदूळ आहेत. हे बघ. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, गिरिमादेवी देवताभ्यो नमः, बावकादेवी देवताभ्यो नमः, स्थानेश्वर देवताभ्यो नमः, ठिकाणमध्ये महादेवताभ्यो नमः. एक एक पळी पाणी घाल. एतत् भोगे फलतांबूलं समर्पयामि. फलार्थी नारिकेल फलंच समर्पयामि. नमस्करोमि. विडा एक नारळ होते, विडा नारळ. हा, देवाजवळ ठेवून पाय पड.
ना.
हा.
तो वासून विकी महाजनाकडे आत नाही जाणार तू.
अरे सगळ्यांनाच एका पाडा तुलाच पाडायचा रे, सगळ्यांच्या पाडायचा सार्वजनिक पद्धत तसा पाडा.
बसा.
विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रायनः द्वादयामात्रे शृणुयादपि विद्यालये शुक्लांबरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वशान्तये सर्वमङ्गलाङ्गले शिवे सर्वार्थे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदार्येषु भगवान् मङ्गलाय तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गुरुवामी लाभते अन्यतं गृहत्यामरायायिषं देवरेशं सरस्वती प्रणम्य सर्वकार्यसिद्धये सर्वविघ्नहर्तुं महा सर्वेष्वादुद्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनिरादिवादिशं पाद्यं रामेश सर्वप्रेम समर्पयामि. देवलोकनाथं लक्ष्मीनारायण गंगाय समर्पयामि. कंदर्पाणि नमस्ते देवी देवी नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधर पृथिव्यां लक्ष्मीनारायण गंगाय पर्वताभ्यमा अर्घ्यं समर्पयामि. परत दोन पाय पाणी घाल. कर्पूरवासुदं तो यमन्दाक्षिणा समर्थमात्यं राजनाथमयादि लक्ष्मी सत्यनारायण गंगाय आचमनीयं समर्पयामि. गंगा सरस्वती देवा पयोष्ण नर्मदा जलस्नापितोऽसि मया देव तथा शान्ति कुरुष मे. लक्ष्मी सत्यनारायण गंगाय परिवाराभ्यमा स्नान्यं समर्पयामि. पंचामृतस्नपयिष्ये. दुधाचा आंबे जवळ घे. तृप्तिदं पयोधान्य स्नानार्थं प्रतिगृहां लक्ष्मी सत्यनारायण गंगाय परिवाराभ्यमा पयस्नानं समर्पयामि. पयस्नानानन्तरं शुद्धस्नानं समर्पयामि. शुद्धस्नानं आचमनीयं समर्पयामि. नगरप्रजार्थक्षां समर्पयामि. चंद्रमण्डलकाशं देवं प्रियं दधिस्नानार्थं देवाय प्रत्यर्थं प्रतिगृहां लक्ष्मी सत्यनारायण गंगाय परिवाराभ्यमा दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानानन्तरं शुद्धस्नानं समर्पयामि. शुद्धस्नानानन्तरं आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे अक्षदां समर्पयामि. आज्यं सुरणं राज्यं यद्धि प्रतिष्ठमाज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृहां लक्ष्मी सत्यनारायण गंगाय परिवाराभ्यमा घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानानन्तरं शुद्धस्नानं समर्पयामि. शुद्धस्नानाचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थक्षां समर्पयामि. धावे मित्रमान्मानुत्तमान्मा दुर्दशान्मा तुदन्यन्मा तदेमा गिरीशान्मा जराणेन्मा विश्वहेतवेमा प्रिया भवान्मा नेमा संवत्सरान्मा व्याधान्मा उदयन्मा सर्वदशान्मा कुजान्मा त्रिशान्मा सिद्धेमा सिद्धान्मा सर्वादेमा मांगलिक वरती वरती दामून सर्वालयन्माचलान् महासिद्धेन्मा सर्वालयन्माचलान् वैशाखभयमयात्मनिर्मा सर्व विमसेन्मा वसुमनसेन्मा सत्यान्मा समात्मनि समान्मा अमोघान्मा पुंडरीकाक्षान्मा ऋषकरणेन्मा ऋषाकृतेन्मा रुद्रान्मा भूतेन्मा वयन्मा विश्वेन्मा चतुर्दशेन्मा मृदान्मा शाश्वतत्वान् उदारान्मा माधवदेन्मा सर्वगान्मा सरिद्भान्मा विश्वदेनान्मा जनाजनान्मा वेदान्मा वेदविदेन्मा वेदान्मा वेदविदेन्मा कवयन्मा लोकाध्यक्षान्मा कुलाध्यक्षान्मा धर्माध्यक्षान्मा कृतान् नियमाय नमः, वैद्याय नमः, वैद्याय नमः, सुरायुग्ने नमः, विदग्ने नमः, माधवाय नमः, माधवे नमः, तीन्द्रियाय नमः, महामायाय नमः, मोहत्ताय नमः, महाबलाय नमः, महाबुद्धे नमः, मार्याय नमः, महाजितेन्द्रिमते नमः, मियात्मने नमः, महादुर्गे नमः, महेश्वासाय नमः, महिवरत्रे नमः, श्रीनिवासानन्दाय नमः, अनिरुद्धाय नमः, सुरानन्दाय नमः, गोविन्दाम्बदाय नमः, मरीचे नमः, मगाय नमः, सुवर्णाय नमः, भुजगोत्तमाय नमः, हिरण्यधामाय नमः, सुतपदे नमः, पद्मनाभाय नमः, प्रजापतये नमः, व्रते नमः, संदात्रे नमः, संदिते नमः, शिराय नमः, जन्म दुर्मजन्म शास्त्रे नमः, विश्वदात्मने द्रवे नमः, लोकमाय रूपाय नमः, सहस्रजिते नमः, अनन्तजिते नमः, विकार्म श्रीकार्म श्रेष्ठेशान जगन्नुषान्मा जन्म कृतज्ञ नमः, क्रोधक्रोधनुषाय नमः, इदारञ्जितात्मा प्राणमा प्राणमा प्राणदाय वासुवात्मा अपानिधे नमः, अधिराम प्रदान सीताम स्कंदान स्कंदान वायुवान भवान नमः, आदिवान शिवाय नमः, तारणात्मा तारात्मा शूरात्मा शौर्यमा शौर्यजनेश्वरात्मा निजितामित्रात्मा प्रमोदात्मा आनंदात्मा आनंदात्मा धर्मात्मा विक्रमात्मा हिरण्यकवाचात्मा मेदिनिवेदमा नित्यं देवरायमा त्रिदशरजमायुमात्मा कृतान्तकृतेमा वरं गोविन्दां सुखेन कनकरुङ्गादेमा गोयात्मा गभीरात्मा गहनात्मा कृतदाधरात्मा स्वामात्मा चिदात्मा कृष्णात्मा रुणात्मा शंकरात्मा करुणात्मा वारुणात्मा कृष्णात्मा महामर्तेमा भगवतेमा भगवतेमा अनंतिमा वर्णमालिमा आधारात्मा विद्यात्मा ज्योतिरात्मा श्रीवत्सवक्षेमा श्रीबंधावन श्रीमंदावनमा श्रीदात्मा श्रीजात्मा श्रीनिवासान श्रीनिधेन्मा श्रीविभावनात्मा श्रीधरात्मा श्रीकरात्मा श्रीयन्मा लोकत्रयाय श्रेयात्मा स्वक्षात्मा शतानंदा नंदीरमा ज्योतिर्विद्यात्मा विद्यात्मा उदयनात्मा सर्वशत्रुना शाश्वतात्मा भूषात्मा भूषात्मा शोकरात्मा प्रद्युम्नात्मा विक्रमात्मा कालनिमेन वीरात्मा योरेन्मा शूरजनेश्वर लोकात्मा लोक्यात्मा केशिगिने मारयमा कामदेवात्मा कामवरात्मा कामेमा कांतात्मा कृतात्मा विष्णुविन्मयात्मा नंतात्मा धनंजयात्मा ब्रह्मण्यात्मा ब्रह्मणेमा ब्रह्मविदात्मा ब्रह्मविदिमा ब्राह्मणा ब्रह्मिणमा ब्रह्मयदेमा ब्राह्मणप्रियमा. प्रथमोऽध्यायः. पुंडलीकवरदाय ज्ञानदेव सत्यनारायण. वसंत प्रत्यायनी ओम भवानी सहित नमामि. कर्पूरार्तिक दीपं समर्पयामि. आरती प्रेमाने
श्री सत्यनारायण.
सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा. नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सत्यनारायण महाराज, मंगलमूर्ती मोरया. गाडी आपली पूजा घातलेली मान्य करून घे. सुखपारात भिक्षित कर. केले करते वेदनेपासून मुंबईपर्यंत, मुंबईपर्यंत सर्वांची रखवाली कर. सुखपारात बक्षीस कर आणि आपला रामाचा तावा करून घे. सोडायची बुद्धी दे.
फिरलो गल्ली गल्ली, पण शेवटी मधुराकडे सापडली माझ्या हृदयाची किल्ली.
सोन्याच्या अंगठीला हिरमणी जोडले, प्रसादरावांचे नाव घेते आईबाप सोडले.
गप.
सोन्याच्या अंगठीला हिरेमणी जोडले, सोन्याच्या अंगठीला हिरेमणी जोडले, प्रसादरावांचं नाव घेते आईबाप सोडले.
काय सोडलं?
सिद्धी सैंद्र, सिद्धी सैंद्र, व्हिडिओ चालू हा. हा, पूजेसाठी जेवण काय करतात तयार आता दाखवूया इकडे. हे बघा, इकडे आता पूजेसाठी इकडे लागणार जेवण, त्याच्यासाठी ही बघा ही माणसं इकडे येतात, भाजी वगैरे इकडे चिरतात इकडे. बघा दाखवते काय तयारी करतात ते. शाबास. हा नाही, हेंका ती मेन घेऊ की लग्नात पण दिसलेली नाही ना हो. हा आम्ही शोधू तिकडे, मतलब गीत बीत तरी म्हणतील. हा एका माणसान पण गीत नाही म्हटलं नाही तिकडे. हा फक्त जेवली नाही इली. हा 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 हा, त्याच्यामुळे तर आला वाटतं सगळा. हो, नाचून दे, नाचून दे. हो.
यजमानी ना ती मेन? शाबास. आता काय तयारी सगळी झाली आहे ना बहुतेक? हा, आता घरनी दाखवूया तिकडे काय काय बनवतात का? हा हा, टोपात काय काय करतात त्या दाखवू का नाही? हा, बघूया बघूया, दाखवूया. हे बघा सत्यनारायणाची पूजा आणि त्याच्यासाठी हे जेवण बघा. असे गावी मोठे मोठे टोप लागतात जेवणासाठी. हे बघा, हे आमची आजीबाई बघा कशी आता इकडे काय तयार करतं. हे बघा डाळ तयार करता. हे बघा गोडी डाळीसाठी आदान ठेवलेलो. हो काय भातासाठी टोपा ठेवलेलो. हो बघा, हो भातासाठी टोप ठेवलेलो. काय तांदूळ वैरलास की आदान ठेवला? अजून वैरूचे होते. बघा दाखवते इकडे काय काय जेवण बनवतात ती. ही माणसं बनवणार भारी ऐकलं जेवणा. हा, हे मोठ्या मोठ्या कार्यक्रमात काम करतात नाही. हे बघा, हे बघा या पद्धतीने तिकडे आता मसाले तयार करतात. हे काळे वाटाणे आहेत आमटीसाठी. हे बघा, हे दोन पराती भरलेले आहेत काळ्या वाटाण्याचे. असो मसालो इकडे लावतो तिकडे. हे बघा, हे कायम मसाल्यावर असता कार्यक्रमाचा. कायम मसाले बिसाले असे वाटून देतात. आणि जे जे जोडीक म्हणून हे असता. हे बघा, हे मसाले बिसाले तयार करणार भारी भारी. हे बघा असा काम चाललेला. आता थोड्या टाइमात तुमका दाखवणार यांचा जेवण कसा तयार होता आता. हे बघा मसाले कसे आता लावतात मिक्सरवर ते दाखवते मी तुमका आता. आता थोड्याच वेळात जेवण तयार होणार, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे.
सिद्धार्थाना विष्णवे नमः विष्णुधराय.
हे बघा कार्यक्रम असलो की हे बघा वाडीतील माणसं अशी कामं करतात. हे बघा, आणि ह्यांचंच मोठं हातभार असता तेव्हा ते कार्य पार पडतं आहे. बघा हे गावची लोक कशी अशी जेवणा बनवतात ती दाखवते. हे बघा आमटी बघा कशी बनवलं आणि एकदम सुरसुरीत आमटी. हे बघा गावच्या पद्धतीत सुरसुरीत भात बघा कसं बनवलेलो तो.
आणि गोडी डाळ दाखवू.
ह्या दाखव दाखव गोडी डाळ काय काय बनवलं त्या लोकांपर्यंत पोचो खावा. हा हे बघ खीर पण दाखवूया, दाखवतो सावका. हे बघा भाजी, कोबीची भाजी. हे आता हयच होय दुपारपर्यंत.
हा, ही बघा.
हे बघा ही खीर म्हणतात गावच्या पद्धतीचा सुरसुरीत खीर म्हणतात. बघा कशी बनवला ना ती.
आम्ही बसलो दमलो म्हणून बसलो खाली.
होय ना, बरा बरा.
दमलो म्हणून बसलो.
होय तर सकाळपासून या काम करूचा काय खाऊ का माया मग किती बघा ही अजून भाजी रांधूचीच वाटते बघा वांगी इकडे होत.
किती केला ना. ही बटाटी ही बघा इकडे ना बटाटी.
हा? बटाटे वांग्याची भाजी अजून बनवूची आहे बघा. बटाटे अजून शिल्लक आहे. टोपच बघा केवढं चढवलेलो होतो आज ना भातासाठी. हा आणि इकडे आता काय फोडलेक देतच काय भाजी फोडलेक देतात. हे बघा, भाजीसाठी बघा अशी फोडणी दिली जाते. हे बघा बघा देवा तुम्ही फोडणी देवा दाखवतो मी. हा, ही तुमका जर माणसा कार्यक्रमात हवी असतील तर तुम्ही फोन करा, अशी कार्यक्रमात जेवणा बिवणा बनवून देतील. होय ना, पण त्यांची योग्य फी द्या फक्त, कारण दिवसभर मेहनत करतो तो. हा, तेव्हा तर अन्न भेटता ऐकला. या जेवण बनवणं खाऊ काम नाही या, होय की नाही? हा.
अजिबात नाही वाढलेल्या.
जेवते दिसोक नको, सकाळपर्यंत काम केलेला किती जेवता हे आपण समजो कोणा लोकांका. पूजे कोण कोण जेवतात ती.
सावकाश जेवा, सावकाश जेवा.
होय, पाहुणे मंडळी दिसो कोण कोण इली बा पूजे का. होय तो लेक पण बघितलं, आई माझी गेलेली आहे तिकडे पूजे का. हा, हिचं नाव काय? कोमल. हा हा हा. थोड्या दिवसात आमका पण परत जेवण भेटणारच. हा.
त्याचं नाव कोमल.
हा हा हा. किती तारीख ठरली आहे?
तारीख नाही.
अजून तारीख. हे बघा पूजेचं जेवण आता दाखवतो इकडे मी.
दे दिलं.
तो आंबा. हा, आता पापड पण आणा देऊ का. आता तू बरो. होय.
हा, हे बघा, आता लास्ट पंगत म्हणून ही माणसांची बसलेली आहे इकडे. हे बघा, जेवण करून आता ही बसलेली आहे. प्रत्येक कार्यक्रमात ही माणसं अशी जेवण वगैरे बनवतात आणि माणसांकच लास्ट असतात. हे बघा, जेवतं तिकडे, दाखवते मी तुमका. काय जेवण कितपत झाला? बरा ना? आता फक्त काय फणसाची भाजी नाही या, कारण हे सीझन नाही आता. आता सर वाल बटाटा भाजी. हा, दाखवूया, थांबा थांबा, येते आधी हेका घेऊन येतोय. हा हा, ते का बरीचशी भाजी घाल, खाऊन दे जरा. हा, घाल तू घाल. कोबी बिबी दे का भाजी खाऊन दे. हा, द्यावा तुम्ही. हा, मेहनत पण लई घेतला सकाळपासून जेवणाची, होय ना? जेवण कसं झालं जरा सांगा. एक नंबर जेवण झाला म्हणतो तो. आणि हा, खीर पण मस्त झाली आहे ना, एकदम सुरसुरीत. हा, दाखवूया खीर. अगो अगो वर बघ, जेवतस ना तू, दिसोक नको वय तो.
चांगला काय झाला तर सांग.
होय, चांगला नाही, चांगला नाही. हात धर, हात धर. अच्छा, तिकडे राहू. हा, जा स्माईल देवा असा जरा दिसो का तुम्ही बरोबर.
नाही येत तो फोटो. Kokani RAJA YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, थांब थांब.
आधी काढा.
बघा, आमचे सुधीर काका लाऊडस्पीकरवाले, यांका फक्त सांगूची कोटी की दारात लाऊडस्पीकर इलोच समजायचो. आणि आज किती वर्षात ते 30-40 वर्ष लाऊडस्पीकर लावतात. आणि हे बघा, इकडे आता प्रसाद घाडी यांच्याकडे आज लग्नाची पूजा आणि त्या पूजेसाठी यांनी लाऊडस्पीकर लावलेला आणि त्याका ना श्रीफळ देऊन आता सत्कार करतात.
हे बघा, प्रसादची मावशी तुमका दाखवतोय. हिना सकाळपणा लय मेहनत घेतलेली आहे, जेवण बिवण भरपूर बनवला ना. आणि आता ती जेवण झालेली होत. आणि याला आज का आता आता किती वय काय आहे सध्या तुझा? माहिती नाही तरी पण 70च्या आसपास आहे. आणि मोठ्या मोठ्या कार्यक्रमात ही जेवणं बनवूक असता. हा, हे बघा, मजुरेक पण जाता, काही कामा धंद्यात पण जाता. हो, गीत पण म्हणणार भारी हा, पण या टायमाक गीत म्हणूक जमल्यान, कारण लाईटच गेलेली होती, त्याच्यामुळे आजी काही काय साध्य झालेलं नाही हा. तुमका दाखवते व्हिडिओ ते मी.
चिरडलेले दिसतात.
हा, दिसतात, बरोबर दिसतो सगळी जण. थांबा जरा थांबा. हो, युट्यूबलाच जाणार ती. सकाळपासून जेवण बिवण बनवला नाही ना तिने. हे बघा, आता जेवण झालेली आहेत आणि आता इकडे फोटो घेतो तिकडे होत. होय होय होय. आणि मंडळी हो, जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.